हिरव्या मिरचीचा ठेचा वापरून आज आपण शिराच्या दोडक्याची पातळ भाजी करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण रेसिपीला सुरुवात करू. इथे बघा, छान अशी कोवळी दोडकी घेतलेली आहे. तर आपण याच्या शिरा काढून घेणार आहोत. दोडकी घेताना जास्त जाड दोडकी घ्यायची नाही आहे, मस्तपैकी अशी कोवळी आणि मध्यम आकाराची दोडकी घ्यायची आहे. तर बघा, आता इथे सर्व दोडक्याची साले काढून झालेले आहेत आणि असे मी बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही आकारात कट करून घेऊ शकता. तर त्यापूर्वी मी इथे बघा तुरीची डाळ शिजू घातलेली होती, तर ही छान अशी शिजून झालेली आहे. यामध्ये मी एक शिट्टी होऊ दिलेली आहे. आता यामध्ये हे दोडके टाकणार आहे आणि एक शिट्टी काढून घेणार आहे. तर डाळ शिजवताना फक्त मी डाळ शिजवून घेतलेली आहे. तर आता यालासुद्धा एक शिट्टी झालेली आहे आणि छान आपले दोडके आणि डाळ शिजलेली आहे. आता एका कढाईमध्ये तेल टाकायचं आहे, त्यामध्ये मोहरी आणि थोडेसे गरम मसाले टाकणार आहोत. यामध्ये मी एक लवंग, मिरी, दालचिनी आणि तेजपत्ता असं प्रमाण घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा जिरं टाकलेला आहे, एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहोत. तर हा ठेचा मी तयार करून घेतलेला आहे. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर. तर दोन चमचे इथं मी ठेचा टाकलेला आहे. तुम्हाला तिखट किती प्रमाणात पाहिजे त्यानुसार तुम्ही ठेचा टाकू शकता. त्यानंतर आपण एक टोमॅटो टाकलेला आहे आणि छान असं परतून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि गोडा मसाला टाकलेला आहे एक चमचा. धने पावडर टाकायचं आहे. आता यामध्ये थोडं पाणी टाकून आपण मसाला एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण शिजवून घेतलेले दोडके आणि डाळचं मिश्रण टाकणार आहोत आणि हलक्या हातानं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीला किती सुंदर असा कलर आलेला आहे. हिरवी मिरचीचा ठेचा टाकल्यामुळे भाजीला एक वेगळा स्वाद येतो आणि चवीलाही खूप छान लागतो. तसंच ही भातासोबत, पोळीसोबत तर खूपच छान लागते. न आवडीने खाणारेसुद्धा आवडीने खातील. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
त्यानंतर एक चमचा तूप टाकणार आहोत आणि भाजीला एक उकळी आणून घेणार आहोत. तर अशी झटपट तयार होणारी ही भाजी तुम्ही नक्की तयार करून बघा आणि कशी वाटली हे मला प्लीज सांगा. तर अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.